नमस्कार, श्री स्वामीसमर्थ. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, या जगात प्रत्येक माणूस एक गोष्ट शोधतो आहे, ती म्हणजे सुख, शांती आणि यश. पण ही त्रिसूत्री आपल्याला बाहेरच्या जगात, नात्यांमध्ये किंवा भौतिक वस्तूंमध्ये मिळत नाही. ती आहे केवळ आपल्या आत. आज आपण स्वामींच्या या तीन महाविचारांवर बोलणार आहोत, जे तुमच्या जीवनाची दिशा बदलून टाकतील आणि तुम्हाला खरे सामर्थ्य देतील. आत्मविश्वास. जीवनात सर्वात मोठा आधार कोणता असेल तर तो आहे स्वामींचा आशीर्वाद. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा आपले मन विचलित होते, अडचणींचा डोंगर समोर उभा राहतो, तेव्हा फक्त एकच मंत्र आठवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा केवळ एक शब्द नाही, तर हा आत्मविश्वासाचा महामंत्र आहे. स्वामी म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीच करू नका आणि स्वामी चमत्कार करतील. याचा अर्थ आहे तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करा आणि जेव्हा तुमचे प्रयत्न अपुरे पडतील तेव्हा स्वामींचे बळ तुमच्या पाठीशी उभे राहील. तुमच्यातील अखंड श्रद्धेला आणि अविरत प्रयत्नांना स्वामी नक्कीच साथ देतात. तुमच्या कर्मावर विश्वास ठेवा आणि तुमच्या पाठीशी असलेल्या प्रचंड स्वामी बळावर विश्वास ठेवा. घाबरून जाऊ नका, मागे फिरू नका. दुसरी गोष्ट आहे मनावर नियंत्रण. अडचणी मनात असतात. आपण नेहमी म्हणतो, माझ्या जीवनात खूप अडचणी आहेत, पण स्वामी एक सत्य सांगतात, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. तुमच्यावर आलेले संकट हे केवळ एक आव्हान असते, जी तुम्हाला अधिक मजबूत करण्यासाठी आलेली असते. पण जेव्हा तुम्ही मनाने हार मानता तेव्हा ते आव्हान अडचण बनते आणि तुम्हाला खचवते. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी संकटातून मार्ग आपोआप निघेल. मनाला सांगा, मी माझ्या संकटापेक्षा मोठा आहे. मनाला नकारात्मक विचारांचे गुलाम बनवू नका. मनाचे लगाम तुमच्या हातात घ्या. ध्यान करा, नामस्मरण करा आणि शांतपणे परिस्थितीचा स्वीकार करा. शांतता हे प्रत्येक प्रश्नाचं सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं सर्वोत्तम प्रत्युत्तर आहे. मनाची सिद्धी हीच खरी सिद्धी आहे. तिसरी गोष्ट आहे अहंकार त्याग.
तुम्ही जर तुमच्या अहंकाराचा त्याग केलात तर तुमचं कर्तृत्वच तुमचा परिचय देईल. यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर अनेकदा मनात अहंकार येतो, पण स्वामी इशारा देतात, अहंकार हा पतनाचा मार्ग आहे. स्वामी म्हणतात, सूर्याचा प्रकाश जसा सूर्याचा परिचय देतो, त्याचप्रमाणे तुम्ही काहीही न बोलता चांगले कर्म करत राहा. तुमचे कार्यच तुमचा परिचय देईल. बोलण्यापेक्षा तुमचे कर्तृत्व मोठे असावे. तुम्ही किती मोठे आहात हे लोकांना सांगण्याची गरज नाही. तुमचे कर्म, तुमचे विचार आणि तुमची माणुसकी लोकांना आपोआप सांगेल. दुसऱ्याचे भले झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात ठेवा. मीपणा दूर ठेवा, कारण प्रेम आणि आदर हेच सुखी संसाराचे आणि समाधानाचे खरे आधारस्तंभ आहेत. आज आणि आत्ताच जगा. स्वामी समर्थांनी एक अनमोल गोष्ट सांगितली आहे. तुम्ही आयुष्यात फक्त दोनच दिवस काही करू शकत नाही. एक आहे काल आणि दुसरं आहे उद्या. म्हणून जर तुम्हाला काही करायचे असेल तर ते आजच करा, आत्ताच करा. भूतकाळाचा विचार करून दुःखी होऊ नका आणि भविष्याची चिंता करून वर्तमानकाळ गमवू नका. आजचा दिवस हाच खरा आधार आहे. माझे स्वामी सदैव माझ्या पाठीशी आहेत या श्रद्धेने मनावर नियंत्रण ठेवून आणि निस्वार्थ भावनेने कर्म करत राहा. तुमचे जीवन नक्कीच शांत, समाधानी आणि यशस्वी होईल. श्री स्वामीसमर्थ.